आमच्या भाऊ बहिणींना बाबून आपल्या लय ते आहे बरं का, म्हणजे काय आहे ह्याच्या लय ते असतं बघा तंट पाण्याची. भाऊ बहिणींना गेलो बघा तिकडे, आमच्या इकडे ते जवळच ते आहे ना, लय मोठं ते शेतळ आहे. शेतळ आपल्या ते नसतं बाई, नदी आहे म्हणजे ते लय मोठं आहे, तर आपल्या जवळच आहे. बाबूंना सावी माळ आहे बघा आज. मग गेलतो बघा मी, गेलो मस्तपैकी आंघोळ केली. मग पण सावी माळा बघा घातले बघा ह्याला, तर कोण त्याला सावी माळ घातली गटाला. ते बाबा बनवून काल म्हणजे काल का नाही तिथं गेलतो वाजवा इंदापुरात तालुक्यात भावा बहिणीनं. ते ते का नाही आपलं पाटील साहेब ते पाटील साहेब त्यांनी प्रवेश केला या. ते ना त्या आपलं जे आहे का नाही शरद पवार, आता ते यांच्या ह्याच्यात गेले तर बाबा बहिणीनं. आता निवडणूक जवळच आलेली आहे. भाऊ बहीण आज काय नाही म्हणजे कामच नव्हतं बघा आज. म्हणजे गेलतो बघा इंदापूरला गेलतो, वाजा गेलतो काल. आणि आज काय नाही बघा, निवांत आहे. ते मला वाटलं सहावी हे केली. हलके नव्हतं बघा, हलक्या लगेच हलक्या आणली भाऊ बहीण. हलके नव्हतं आपल्याला वाजवायला. गेलो आणि मस्तपैकी हलकी आणली काल. बाबा माझं कसं आहे, हलक्या घेतोय ऐकतोय घेतोय ऐकतोय मी हलक्या. मग हलक्या आणतोय मागायच्या आणि 500ला 700 रुपयाला देतोय हलके मी भाऊ बहीण. माझ्या मला काय कळलं नाही, मा समजा ह्याच्यात समजा परपंच गेला. हलकी हलके घ्यायचे निकायचे घ्यायचे निकायचे भाऊ बहीण. आता आणली हलकी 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 आणली, मग धावतो भाऊ बहिणींनो. लोकांचे हलके निघते काल वाजवा लोकांचे. ते काय म्हणला हलक्याचं भाडं द्यावं लागेल भाऊ बहिणी, तुम्ही वासा म्हणला. त्याला म्हणलं चालतं देतो 100-500 रुपये तुला म्हणलं देतो. ते ह्याला काल पैसे दिले बघा भाऊ बहिणींना. काल गेलतो 12-1 वाजता आलो बघा, 12-1 वाजता नाही 2 वाजता बघा आलो घरी भाऊ बहिणींना. काल 9ला गेलतो आम्ही इथनं.
भाऊ आता आता भाऊ बहिण कसं आहे, आता हे निवडणूक हे झालं चालू ना निवडणूक, ते प्रचार लागतो करायला भाऊ बहीण. आपण हलगी आणले भाऊ बहीण. रसायचा कडा आहे का नाही, कडा ह्याचा आहे, जिरवायचा कडा आहे. सांग हलगी हलगी कशी आहे सांगा. हा का मला हलकी आहे, हलकी होतं ना माझे पहिले हलगी हलके बघा लय होते जड भाऊ बहिणी. टिपरायचं होत्या. तू आलो तू आवडायला ना बघ एवढी हलगी, थोडी थोडी आवडली. बाबा हलके हलके असल्यामुळं का नाही लय बघा म्हणजे काय होते हलगी आवाज मारतो हलके आहे म्हणून थोडा आवाज पहिला. बाबांना काय विषय काय आहे, हलकी सावळ आहे का नाही, हे आहे का नाही, ह्याचं हे आहे का नाही कडं, ह्याचं कडं तसला कडा आहे जे जन्मचं लय म्हणजे वागते हलकं भावा बहिणींना ह्याचं कडं वागतं. दोन दोन आपलं नटर हा आवरायचं.
बाबून आपण जसे हलग्या आबळा होईल का नाही, आपण आता हलगे जात नाही वाजवायला, म्हणजे आपण हलके आवाज म्हणजे केला हाणला ना तसं हलकी डेली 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 हलगी होती, डेली डेली होती हलकी भावा बहिणी.
हलगी लय भारी वाजते.
भावा बहिणी म्हणजे असं हलक्या घेतल्या बी निकल्या बी. मग माझं म्हणजे मला असं वाटलं ना भावा बहिणींना लय दिवस झालं, लय म्हणजे ते झालं, तर मी हलग्या निघून टाकतो.
चॉकलेट खाते. चॉकलेट.
चालतं, मला मला काय माहिती नाही बाबा, उपास व्हायचं. बाबा नाही का साईडनं हलकी तर लावाळ आहे का नाही, मग काय होतं हलकी आहे का नाही, बेड होती बेड म्हणजे असं कडा जन्माचा कडा भावा बहिणींना हलके हलके जे जन्म कडा लगेच डेली होती बड होतं बेड म्हणून आपण द्यावा नाही. बाबा बोलून आपलं हलकी लागते वाजवायला असं म्हणजे काय असं वाजवा येतं ना कुठं बी, लग्न म्हणा काय म्हणा भावा बहिणी लग्न असलं वाजवा येतं ना आपल्याला, कुठं येतात वाजवायला म्हणून जायचं नाही. म्हणून हलकी आणली बघा मी.
15 ते 20 मिनिटानंतर
लय ना भाऊ बहिणींनो बरं का, पण थोडेफार तुला मी आवळायचो हलकीला. त्या काही नटा लय म्हणजे जास्त लय ना आवळायला. आणि मी कसं आपण एका ह्यांना आवळा वाढत नाही, एका बाजूला वाढायची नाही, ह्याला प्रत्येक बाजूने वाढायची. म्हणजे कसे थोडं आवडत नाही ते भावा बहिणींना हलकी. भावा बनवून लय हलकीचं लय तर लय ते असलं ना वजन हे, मग बाबा बनवून हलकीला वाजवायला लय कंटाळा येतो. म्हणजे कसं काय होतं, हाडा ते जड हलकी जड जड असल्यामुळे ते बाबा बनवून काय होतं का, हलकीला काय ते हलकी जड असले का ना लय, म्हणजे ते लय होतं वज वाटतं, लय वज हलकी होत्या. आता हलक्या हलक्या भावा बहिणींनो, हलक्यामुळं ह्याच्यामुळे एवढं काय वाटणार नाही मला. आता आपण कसे बेला हलकी वाजवू शकतो हलकी. भावा बनवून हलकी आपल्याला इतकं भारी भेटली का नाही, नशीब म्हणजे माझं नशीब लय भारी भेटले.
मी माहेर पण सांगलीच आहे आणि सासर सुद्धा. म्हणजे माझा जन्म मुंबईमध्येच झाला, पण माझं माहेर सांगली.
हलके बाय भावा बनवून नाही, जड पण नाही. बाबा बनवून असं बाहेर म्हणलं का नाही हलके गेल्या बनवायला लय लय लागतात पैसे, काय म्हणतात ते 2,500 रुपये म्हणतात हलके मडायला.
माझ्या हाताखाली माझी आई, माझ्या तिन्ही काकू खूप छान छान पदार्थ शिकल्या. त्यांचा वारसा तर मी पुढे
पक्ष पाहिलं बाबा बनवून ना आता तिकडे लय काय असतं त्या अकलूजल्या ह्याला बाबा बहिणींनो, पण आपल्या इंदापुरात हलकी आणावी.
त्यामुळे मला खाण्याचं आणि माझ्या मुलांना आणि बाकी सगळ्यांना.
या वेळेस बरं का नाही टाकाल तर तो थोडं थोडं आवळतोय मी, दोन दोन एक एक पानं करवतोय.
थोडंसं.
तर असं नका वाजवत मध्ये मध्ये पण फुटतं.
इकडं जास्त आवड आहे, इकडं कमी जास्त झालं.
असू दे, काय नाही त्याला.
वाजवर हा.
एवढं नाही काय झालं म्हणजे काय नाही.
असं बेकार असते.
भाऊ बोलून तुम्हाला कसे वाटलं नाही हलगी आणले नक्की सांगा मला. आता वाजवा आलं का नाही जायचं वाजवा भावा बोलून. त्याला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.